तुम्हाला माहिती आहे का, 1972मध्ये मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यात पहिल्यांदा दुष्काळ पडला आणि त्या जिल्ह्यात राज्याचा पहिला हातपंप बसवण्यात आला होता. सध्या महाराष्ट्रात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. जाणून घेऊ दुष्काळ कधी आणि कुठल्या परिस्थितीत जाहीर केला जातो. पावसाळ्यात सलग 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ पावसात खंड पडला आणि त्यामुळे पिकांवर परिणाम झाला तर दुष्काळ जाहीर करण्याच्या संदर्भातील चर्चा सुरू होतात. तसंच जून आणि जुलैमध्ये एकूण सरासरीच्या 50%पेक्षा कमी पाऊस झाला असल्यास, तसंच संपूर्ण पावसाळ्याच्या काळात सरासरीच्या 75%पेक्षा कमी पाऊस झाला असल्यास दुष्काळ जाहीर केला जाण्याची शक्यता असते. याबाबत एकूण लागवडीच्या क्षेत्राचाही विचार केला जातो. एकूण लागवडीखालील क्षेत्राच्या तुलनेत त्या त्या हंगामात झालेल्या पेरणीचं प्रमाण 50%पेक्षा कमी असल्यास देखील दुष्काळ जाहीर केला जातो. यासोबतच ज्या भागात दुष्काळ जाहीर करायचा आहे त्या भागातील चाऱ्याची परिस्थिती, जमिनीवरील आणि जमिनीखालील पाण्याची परिस्थिती यांचाही विचार केला जातो. अशाच नवनवीन माहितीसाठी Spectrum Academy या परिवारात सामील व्हा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.